नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी कारावासातून जामीनवर सुटल्यानंतर कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना आपण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याची घोषणा केली. एवढेच नाही तर मनीष सिसोदिया हे सुद्धा या पदावर राहणार नाहीत असं त्यांनी मेळाव्यात स्पष्ट केलंय. केजरीवालांच्या या घोषणेबाबत उलटसुलट मते जरी व्यक्त होत असली तरी विद्यमान राजकीय परिस्थितीमध्ये केजरीवाल यांचा हा राजीनामा एक अस्त्र म्हणून विचारात घ्यायला काही हरकत नाही. सुमारे एक वर्षाच्या कालावधीमध्ये दिल्लीमध्ये सत्तेत असलेल्या आम आदमी पक्षाच्या विविध नेत्यांना विविध कारणांसाठी कारावास भोगावा लागलाय. अशा परिस्थितीमध्ये सत्तेत राहून भ्रष्टाचाराची टीका झेलण्यापेक्षा पुन्हा एकदा जनतेच्या मैदानात जाऊन कौल मागण्याची ही आम आदमी पक्षाची रणनीती आहे. अर्थात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या दोन महत्त्वाच्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले असल्याने आणि काही काळ दोघांनाही कारावास भोगावा लागला असल्यामुळे जामीनवर सुटका झाल्यानंतर या पदावर कार्यरत राहून कारभार करणे उचित नाही. त्यामुळेच केजरीवाल यांनी ही भूमिका घेतली. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीला आणखी कालावधी बाकी असला तरी महाराष्ट्र विधानसभेसोबतच दिल्ली विधानसभेची निवडणूक घेण्याचे एक प्रकारे आव्हानही त्यांनी केंद्र सरकारला दिले. वर्षभराच्या कालावधीमध्ये दिल्लीत घोटाळ्यांच्या निमित्ताने आम आदमी पक्षाची जी बदनामी झाली त्याचा परिणाम जर कमी करायचा असेल तर सत्तेपासून दूर राहून जनतेच्या मनात सहानुभूती निर्माण करणे आवश्यक आहे. याच भूमिकेतून केजरीवाल यांनी राजीनामा अस्त्र उपसले. या प्रकरणी केजरीवाल यांना सर्वप्रथम जेव्हा अटक झाली होती तेव्हा त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला नव्हता. उलट तुरुंगात राहूनच मी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी राखू शकतो असं त्यांनी सांगितलं होतं. तुरुंगात असतानाच जर त्यांनी राजीनामा दिला असता तर एक प्रकारे ती गुन्ह्याची कबुली झाली असती. याच भूमिकेतून त्यांनी जामीनवर सुटका झाल्यानंतर राजीनामा देण्याचा निर्णय घेतला असावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांना जामीन देताना ज्या विविध अटी घातलेल्या आहेत त्या पाहता मुख्यमंत्रीपद राबवताना त्यांना अनेक अडचणी येणार आहेत. अशा प्रकारच्या अटींनी बांधलेल्या मुख्यमंत्रीपदाला कोणताच अर्थ नसल्यानेच त्या कारणाने सुद्धा त्यांनी हे पद सोडण्याचा निर्णय घेतला असावा. केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर हे पद मनीष सिसोदिया यांना सुद्धा मिळणार नसल्याची घोषणा त्यांनी केल्यानंतर आता हे मुख्यमंत्रीपद कोणाला मिळणार याबाबत चर्चा सुरू झाली. आम आदमी पक्षामध्ये असे अनेक नेते आहेत जे या पदावर नियुक्ती होऊ शकतात, पण त्याच वेळी अशा निर्णयामुळे आम आदमी पक्षामध्ये एक समांतर सत्ता देखील निर्माण होऊ शकते आणि याचा धोका देखील केजरीवाल यांनी लक्षात घ्यायला हवा. जर त्यांनी मागणी केल्याप्रमाणे महाराष्ट्र विधानसभेसोबत दिल्ली विधानसभेची निवडणूक झाली नाही तर केजरीवाल यांच्या जागेवर मुख्यमंत्रीपदी राहणारा नेता भविष्यात या पदासाठी दावेदार असू शकतो. भारतातील अशा प्रकारच्या राजकारणाचा विचार करता अशा कमी कालावधीसाठी जेव्हा एखाद्या नेत्याची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती केली जाते तेव्हा त्यानंतर महत्त्वाकांक्षेला तेव्हा त्यानंतर त्याच्या महत्त्वाकांक्षेला धुमारे फुटतात आणि पक्षामध्ये अंतर्गत कलह सुरू होतो. बिहार, झारखंड अशा अनेक राज्यांनी या घटना सिद्ध केलेल्या आहेत. साहजिकच राजीनाम्याचे हे अस्त्र उपसताना केजरीवाल यांना या राजकीय धोक्याची देखील जाणीव असायला हरकत नाही. अर्थात विद्यमान राजकीय परिस्थितीमध्ये निवडणुकीत पुन्हा एकदा सत्तेवर येऊन मतांचा विश्वास मिळवून आम आदमी पक्षावर जो भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे तो धुवून काढण्याचे कामच केजरीवाल यांना प्राधान्याने करावं लागणार आहे. मतदारांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला तर केजरीवाल, सिसोदिया आणि त्यांच्या इतर नेत्यांवर करण्यात आलेले आरोप हे चुकीचे आहेत असा समज आपोआपच निर्माण होईल, याची जाणीव देखील केजरीवाल यांना असणार आहे. अर्थात दिल्ली विधानसभेमध्ये फक्त भाजपबरोबरच केजरीवाल यांना संघर्ष नाही, तर त्याचबरोबर काँग्रेससुद्धा केजरीवाल यांना संघर्ष करावा लागणार आहे, कारण काँग्रेस देखील अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाची विरोधकच आहे. राजीनामा अस्त्र उपसून पुन्हा एकदा जनतेच्या मैदानात जाताना हा राजकीय विरोधक त्यांनी लक्षात घ्यायला हवा. भाजप हा कथित मद्य घोटाळा भारतीय जनता पार्टीच्या वतीने निवडणुकीमध्ये कथित मद्य घोटाळ्याचा विषय प्राधान्याने मांडला जाणार आहे आणि त्याचा देखील आम आदमी पार्टीला त्रास होऊ शकतो. साहजिकच दिल्ली विधानसभेची आगामी निवडणूक अतिशय चुरशीची ठरणार आहे. राजीनामा देण्याची घोषणा करून केजरीवाल यांनी एक प्रकारे भाजप सरकारला देखील आव्हान दिले. आम्ही कोणतीही चूक केली नसल्याने आम्ही कोणत्याही वेळी मतदारांना सामोरे जायला तयार आहोत, हेच या भूमिकेतून त्यांना सुचवायचे. अर्थात मतदारांना त्यांची ही भूमिका मान्य असणार आहे की नाही हे मात्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. सध्या तरी केजरीवाल आणि सिसोदिया हे महत्त्वाचे नेते केंद्रस्थानापासून किंवा सत्ता केंद्रापासून दूर राहणार असल्याने दिल्लीची सत्ता आता कोणत्या नेत्याच्या हातात जाणार हा विषय महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचबरोबर अरविंद केजरीवाल हे जनतेसमोर गेल्यानंतर जनता त्यांना स्वीकारेल का नाही, जनतेला या संपूर्ण घोटाळ्याबाबत किंवा संपूर्ण प्रकरणाबाबत काय वाटतं, तुम्हाला देखील याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.